नैसर्गिक वेग म्हणजे काय? नैसर्गिक वेग म्हणजे शरीराकडून होणारे स्वाभाविक संकेत, जे शरीरातील काही घटक बाहेर टाकण्याची किंवा कार्य करण्याची गरज दर्शवतात. सामान्य उदाहरणे: अपान वायू, मल विसर्जन, मूत्र विसर्जन, शिंक, तहान, भूक, जांभई, अश्रू, वांती, लैंगिक वेग, थकव्यानंतर खोल श्वास घेणे. आयुर्वेदानुसार नैसर्गिक वेग थांबवणे शरीराच्या संतुलनाला हानी पोहोचवते, ज्यामुळे अनेक शारीरिक आणि मानसिक त्रास उद्भवू शकतात. श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकचे तज्ज्ञ हे अधोरेखित करतात की नैसर्गिक वेगांना मान देऊन रोगांना दूर ठेवले जाऊ शकते आणि दीर्घकालीन आरोग्य टिकवले जाऊ शकते. चला, आधुनिक जीवनशैलीच्या संदर्भात या शाश्वत ज्ञानाचे महत्त्व जाणून घेऊया. नैसर्गिक वेग थांबवू नयेत का? आयुर्वेदातील महान ऋषी आणि श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकचे तज्ज्ञ सांगतात की नैसर्गिक वेग थांबवल्याने शरीराच्या कार्यप्रणालीत अडथळा येतो. हे वात दोषाचे संतुलन बिघडवते आणि उदावर्त विकार निर्माण होतो. उदाहरणार्थ, मूत्र रोखणे, भूक दाबणे, शिंक थांबवणे. आधुनिक जीवनशैलीत नैसर्गिक वेग थांबवण्याचे परिणाम. आजच्या ताणतणावग्रस्त जीवनशैलीत आपण शारीरिक गरजांकडे दुर्लक्ष करतो. सामान्य उदाहरणे आणि त्याचे परिणाम: मलमूत्र विसर्जन उशिरा करणे, तहान दुर्लक्षित करणे, जांभई किंवा अश्रू रोखणे, डाएट किंवा कामाच्या डेडलाईन्समुळे जेवण टाळणे. आयुर्वेदाचा सल्ला: वेगांना दाबू नका. आयुर्वेद सांगते की वेगान धार्येत म्हणजेच नैसर्गिक वेगांना कधीही दाबू नका. वेग थांबवण्याचे दुष्परिणाम: पचनाचे विकार, मानसिक अस्वस्थता, थकवा आणि झोपेचे चक्र बिघडणे. श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकचे आधुनिक उपाय: शरीराच्या गरजा ओळखा, मायक्रोब्रेक घ्या, पुरेसे हायड्रेटेड रहा, वेळेवर जेवा, भावनांना व्यक्त करा, आयुर्वेदिक सल्ला घ्या. आयुर्वेदिक दृष्टिकोन: नैसर्गिक प्रवाहाचा सन्मान करा. प्राचीन आयुर्वेदाच्या शिकवणीनुसार दैनंदिन जीवनशैलीत नैसर्गिक वेगांचे महत्त्व ओळखल्याने आपण अनुभवू शकतो: मानसिक स्पष्टता सुधारते, शारीरिक स्फूर्ती वाढते, भावनिक स्थैर्य राखले जाते. श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकचे तज्ज्ञ नैसर्गिक पद्धतीने आरोग्य सुधारण्यासाठी समर्पित आहेत. नैसर्गिक प्रवाहाचा सन्मान करा, श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकचा संदेश. तुमच्या शरीराचे ऐका आणि तुमच्या कल्याणाला प्राधान्य द्या.